आई.
जा मला मला काम करून दे जा. काय झालं मला? काय आला? काय आला?
सिल्वर प्ले बटन आला.
तुला ना आता पंजानं टाळता समाधान. अरे माझ्या लेका असाच पुढे जात रे, कासने गावाच्या नाव रोशन कर. माझ्या लेका अख्ख्या महाराष्ट्रात नाव गाजव.
तर हाय गाईज, तुमच्यासाठी आहे सरप्राईज. टँग आपला आलेलं सिल्वर प्ले बटन. आणि ह्यो आलाय कशा मुलं? आईच्या मुलं, आईच्या ट्रेंड मुलं, आई आई करून आलेले. तर त्याचा मी तुम्हाला आईला पण आपण सरप्राईज द्याव, कारण तर मी घरी आला तर आई नव्हती, आई आले मालात काम करायला. तर सो आपण तिला सरप्राईज एकदम कडक द्याव. तुम्ही या माझ्या जोडीला, या लवकर. ओ वाव, आई तर झपाटात नाहीये. आई बोलते तिकडे काम करीत असेल, तिकडे काम करते, तिकडे काम करते, ये इकडे. पर्या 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 पर्या. आई सिल्वर प्ले बटन इकडे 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 इकडे. हो गया.
अरे वा लेका, हे काय?
सिल्वर प्ले बटन युट्यूबच्या आला 1 लाख सबस्क्रायबरचा.
अरे वा लेका, असाच नाव कमीत रे.
यस यस. बोल बोल, काय बोलते? बोल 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 बोल, तुला काय वाटतं याच्याबद्दल बोल अजून.
आता काय आपला नाही बटन दाबाच आहे का?
बटन दाबात आलाय तो, असाच दिलाय बटन.
असू द्या, असू द्या.
अजून बोल. या भेटला तुला तुझ्या पोराला तर तुला कसा वाटतंय?
मला आनंद वाटलाय. मग मला वाटलं या बटन दाबाच आहे का काय करते.
<laughs> दाबाचा नाही तो, सगळं तुझ्या आशीर्वादामुळे भेटलाय आम्हाला. हा, असाच आशीर्वाद कायम राहू दे.
असाच असाच आशीर्वाद कायम राहील. अशीच बरीच बटना भेटतील तुला.
100%. हा, असं बोलला ना. घरी आला पण तू इथं काम करीत होतीस तर मी इथं आलो. ओके, मग आता घरी चल गपचूप, काही काम करायची गरज नाही तुला.
जरा करून दे ना, करून दे जरा काम म्हणा जा. अगं यावर नको.
चल ना घरी आता,
अरे यावर घ्या केला ना जा.
चल ना.
अरे चल घरी. तर बघा, ही आमची पनू. पनू इकडे बघ.
आई काम करून दमली का झोपली?
ही आमची पनू आता शूटिंगला सध्या आली होती.
झाला झाला.
आव्याला बोलवणार होतो, पण आता मला जायचे तिकडे लांब, याला कशाला त्या हल्दीन जायचे, त्या केस कापायला जायचे. तो येईल कधी, झोपला असेल ना.
आई
आई आमची घेते आता झपाटात झोका. बघला, आईचा कामच असं आहे, एन्जॉय करते ती, एन्जॉय.
काम
फक्त शेतीचा काम, शेतीच्या कामाची फुल आवड. अख्खा दिवस शेतावर सांगला ना तरी अख्खा दिवस काम करीत राहील. आता पण सकाळीच उठले, कामावरशी आलो मी, सिल्वर प्ले बटन तिथून आला, तो घेतला, तरी पण बाईचा या असा आहे. ए, झोका झोका झोका.
काम करून
पण त्या जाऊ दे, मरू दे. तुला आई कसा वाटला आता सिल्वर प्ले बटन आला तुझ्या पोऱ्याला तर?
मस्त वाटला म्हणाल्या का, मस्त वाटला. असाच पुढे जात रे, जाप थांबवू तू नको थांबू.
हा. <laughs> मी नाही थांबीत, झाप थांबवतो तो पार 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 वाजताय ना वरती, तुझं वास वाजतंय ना ते.
मग मी विश्रांती घ्यायला असंच धोका टांगून ठेवलाय, कारण दमली का मग विश्रांती घेते, मग पुन्हा जाऊन काम करते.
हा. तुला कामाची जाम आवड ना ग?
जाम आवड मला पंजा कोयता कुऱ्हाड पिकावून पावरा सगळं माझ्या जवळच असतंय.
पण आमच्या वेळेस फिट काम करून घेते, त्याचा काय? हा?
<laughs> लेका पीठ काम केला, पण आता ही चांगली शिकवण दिली ना तुम्हाला, शेतीचा काम पण ह्यो पण काम, मग आता पुढे चाललाय का नाही तू?
हा. हा. सांगू का, सांगू का, जवळपास रातचं 8 वाजेपर्यंत पण आमचे काम करून घ्यायची.
मग
न जर एक दिवस आला नाही ना, नाही ना जेवण तोंडातल्या घाटीतल्या कसा गेलं, जाऊच शकत नाही. नुसती बार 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 कामा करायला नको, ह्या करायला नको, त्या करायला नको.
असू दे मग, पण कठीण दिवस काढले, पण आता पुढे चाललायस ना, मग चांगली शिकवण.
हो, तुझ्या आशीर्वादाने.
मग ये मला जबा घेऊन दे.
चालेल चालेल. सो <laughs> चल घरी आता गपचूप, जास्त टाइमपास नको करीत राहू.
कचरा पेटवते.
दिसली दिसली हे आमची नानी, मटका नानी. आपली पोपटी बिपटी बनवायला असते ना, त्या टायमाला असते ती.
ती बघ ती पण आली. मला या पेरूच्या झाडाचा एक फोटो काढ ना.
पेरूच्या झाडाचा, हे तुझा पेरूचा झाड. आईने पेरूचा झाड लावलाय, इथं आंबा लावलाय, इथं नारळ लावलाय.
हे
बोलते मारता मारता तरी तुम्हाला पेरू खायला भेटतील. आईचा झापाटात लय भारी हो. <laughs> पनू चल आपला बटन घे आणि गो नाव फास्ट.
असू दे.
सो कशी वाटली आईला दिलेली सरप्राईज, एकदम कडक की नाही? तर आवडली असेल त्या चॅनेलला तुम्ही पण सबस्क्राईब करा. लवकर लवकर आपला गोल्डन प्ले बटन आला पाहिजे. सिल्वर तर आलाय, तुमच्या आशीर्वादाने सिल्वर प्ले बटन आपला आलेले, गोल्डन पण आला पाहिजे. त्यासाठी लवकरात लवकर सबस्क्राईब करीत ठेवा चॅनलला. आणि तुम्हाला हसवण्याचा काम माझा कायमचा राहील आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ बघून हसाल ही मी तुम्हाला गॅरंटी देतो.
आयडीत जाऊन बघा, हसा, खेळा, मजा करा आणि एन्जॉय करीत राहा.
तू काही घाबरू नको गे, अख्खी लोक तुला सपोर्ट करतील.
अख्खी आई जेवढी सपोर्ट करते तेवढी माझी बहीण सपोर्ट करते.
हा.
अजून तरी तुम्हाला सरप्राईज मला मित्रांना द्यायचे, ते तर लई सपोर्ट करतात बाई, सगळ्या गोष्टीत सपोर्ट असतो त्यांचा. त्यांना मला सरप्राईज द्यायचे, तर तो पण जंगी देईन ना सरप्राईज. आव्या, साहिल, आता नावा घेत राहिली तो कोणचा एखाद्याचा नाव राहिला तर राग येईल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, सगळ्यांना मी मेन्शन केलेले आहेत, सगळ्यांचा ID तिथे दिलेला असतात, कोण कोण व्हिडिओमध्ये असतो त्याचा ID already माझ्या इंस्टाग्रामच्या IDवर असतो, तर तुम्ही तो आवर्जून त्यांचा ID check करीत राहा. कारण तर ज्यावेळेस माझा टार्गेट कंप्लीट होईल त्यावेळेस त्यांची चांदी करणार आहे मी. असा माझा एक टार्गेट आहे आणि तो टार्गेट सेट करून दिला मित्राईच. कारण तर मित्र आहे ना, मित्र मित्र कसं पाहिजे, आईच्या झोक्यावर बघून सांगतो, धर आई या पकड, खाली पडू ना, खालून पडल, खालून पडल सटकल बघ.
नाही.
तर मित्र हे काय चीज आहे ना तुम्हाला मी सांगतोय. मित्र म्हणजे कसा पाहिजे, निस्वार्थी पाहिजे, त्यानंतर कुठल्याही गोष्टीचा स्वार्थ नसावा असं मित्र ना. जे मित्र भेटलेत ना मला, निस्वार्थी मित्र भेटलेले आहेत, अफाट प्रेम, म्हणजे फक्त तू पुढं जा बस, असा त्यांचा विचार आहे ना. असं मित्र भेटला ना लय नशीब लागतात. आणि त्या मित्रांसाठी आपण काय करू शकतो ते आपल्यावर डिपेंड आहे. आणि मी काय करीन त्यांना सांगणार नाही, पण त्यांची पण बारी येईल, त्यांची बारी आलेलीच आहे, असं काय नाही. कारण तर त्यांना जे ओळखतात ना त्याच्यात ते लय आनंदी आहेत. आईचा झोका लयच वाचतो हो. <laughs> लय आनंदी आहेत माझ्या मित्रांना. मला लय बरा वाटतंय का माझ्या जोडीला, म्हणजे मी पुढं चाललोय तरी पण माझ्या जोडीला मित्र आहेत. ज्यावेळेस कधी कधी कसा होतोय माणूस एखादा पुढं जायला लागला ना का हळूहळू माणसं तुटत जातात, कमी होत जातात. असं नाही, प्रोत्साहन देत रे त्यात नेहमीच, भावा चल आम्ही आहे. तुम्हाला ते मित्र पण मी 100% ह्याच ब्लॉगमध्ये दाखवतो. थोडा वेट करा, टाईम लागेल. आईला सकाळी सरप्राईज दिला ना तर त्यांचा सरप्राईज मी आता संध्याकाळी देईन. सो आता इथून जातो मित्रांकडे.
अरे लेका, माझा आशीर्वाद आहे तुझ्या पाठीच्या. 10 कुत्र्यांना खायला घालता मी, त्याचा पुण्य तुला लागेल.
10 कुत्री पाळल्यात.
हा.
चल जाऊ का आता? चल ना आता.
नाही जरा काम करता जा, जा ना.
अरे चल
नाही मला बराच काम आहे जा.
चल, त्यांचा आईचा काम करत रे. सो आता आपण निघून जाऊ घरी. ओके, तू पण बघ ना, नानी पण आपल्या व्हिडिओ मध्ये आहे का? त्या पाय युट्यूब वर आलाय, ज्या व्हिडिओ बनवतो ना त्याच्याबद्दल दिलाय ते 1 लाख सबस्क्रायबर झालं ना म्हणून दिलाय, तो बटन दिलाय.
हा हा.
हा
पावसात गुरुली गेलो ना गुरुली.
ये पाया तरी पडू दे, हातान धर ना, जरा बरा वाटेल तुला पण मस्त.
हा. असं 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 दे रे माझ्या लेकात.
हा,
आणि मोरे जा दोन पावला.
दोन पावला मोरच जायचे आपल्याला.
त्यात ना लय नाव गाजलाय तुझा
ती पोरा ना, तो मा भावाचा एक पोर आहे ना बारकासा, सहावीला सातवीला असेल बाबू यारा.
इकडं तिकडं.
तो मम्मीसला रोज बोलतो, आपण कधी जाता त्याची इथं त्या दादाला बघायला, कधी
अगं जेजुरीला गेलती त्या टीव्हीला आलाय.
हा,
जाता त्या दादा.
बिरातच बोलते काय ग, सगळी बोलते अशी बसल्या.
रोज अख्खा दिवस तो मोबाईल घेतो ना बघतो.
हा म्हणजे टीव्हीला बघला बिरातच साई यांचं फोटो सगळ्यांचं जेजुरीला.
हा.
तर बोलते सगळी बोलते अशी बसल्या आणि टक्कीवरती पस्सीवरती सगळ्यांची नावं सांगली. सगळी बोलते आम्ही यावं बघली बोलते टीव्हीला बोलते टीव्ही मध्ये सगळी बघली.
त्या पोराला एवढा झोप लागलाय ना जाम.
गुरवलीला जाणार आहे ना मी. तो चला आता बायडोला दाखवतो, सगळ्यांना दाखवतो.
हा
यो
दाखव दाखव माझ्या लेका दाखव.
ये इकडं पनू, लवकर पनू, लवकर ये, लवकर ये पनू. बायडो ढांगतडा, बायडो ढांगतडा. ये क्या है, ये क्या है, इसको क्या बोलते हैं? सबस्क्रायबर याला बोलतात, बोलते सबस्क्राईब. सिल्वर प्ले बटन भाऊ, सिल्वर प्ले बटन. तर चुटकीचे आपण व्हिडिओ भरपूर येतात, याला नाही टच करायचा का ते काच आहे. पकड आपण. ओ आपल्या चुटकीच्या पण ज्या व्हिडिओ असतात. चला आता इकडे काकी सांगा दाखव. यो कमाल फादर.
चांगला आहे का?
प्रत्येकाचं वडील असंच असतं. चांगला आहे, चल निघ. हे घे. काकी, काकी कुठे?
टाकी खोली मध्ये.
काकी झोपली काय?
बरा नाही.
आहे काकीला बरा नाही, नंतर दाखवू.
काय रे, मला नाही का?
अरे रिया कुठे गेली? चाली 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 इकडून अशी अशी तेव्हा दिसली इकडून अशी इकडून.
चाललो ना.
तर रिया ही माझी रिया, हिच्या जोडीला पण आमच्या जाम व्हिडिओ असायच्या. यो यो किधर या काय कुठला तुला आनंद नाही झाला का?
बटन, सिल्वर बटन. झाला ना. काय मम्मी जवळ दे.
सो आता आपण मित्रांकडे जाऊ.
माझा घेतला काय?
आटा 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 आटा.
किती कट.